एकीकडे दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समिती ही समाजातील दफनभूमीची जागा वाचवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत असताना दुसरीकडे समाजातीलच काही व्यक्ती समाधी सुशोभीकरणाच्या नावाखाली अतिशय पुरातन अशा समाधी नामशेष करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याने त्या कामांना समितीच्या वतीने विरोध करण्यात येऊन त्यावर मध्यस्थी करून तोडगा काढावा असे मत मांडण्यात आले. समाजोपयोगी काम कुठलेही असो, ते राजकारण विरहित झाले तर त्यात नेहमी यश संपादन होते. मात्र त्यात राजकारण जर झाले तर मात्र ते काम तडीस नेण्यास असंख्य अडचणी निर्माण होतात. असाच काहीसा प्रकार गोसावी समाजाच्या दफनभूमीची जागाबाबत दिसून येत आहे. समाजाच्या वतीने स्थापन झालेल्या समाधी बचाव समितीने जिल्हाभर उत्कृष्ट कामगिरी करून असंख्य ठिकाणी दफनविधीसाठी जागा उपलब्ध करून घेतली आहे. मात्र नाशिक शहरातील पंचवटी भागात समाजाच्या दफनविधीसाठी असणारी जागा सुशोभीकरणाच्या नावाखाली काही समाज बांधवांनी जुन्या समाधी या नष्ट केल्या असून ती गोष्ट योग्य नसल्याची भावना यावेळी समाधी बचाव समितीचे महंत हर्षद भारती महाराज, जिल्हाध्यक्ष कैलास गोसावी, भाऊसाहेब गोसावी, संजय गोसावी, बाळासाहेब गोसावी, दत्तात्रय गोसावी, सूर्यभान गोसावी, संजय गोसावी, संदीप गोसावी, ज्योती गोसावी, भरत गोसावी, मोहन गोसावी, रवींद्र गोसावी आदींसह समाज बांधवांनी व्यक्त केले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गोसावी, माझा भाऊ अशोक अशोक त्र्यंबक गोसावी, त्याची समाधी या ठिकाणी होती. जुन्या काळचं शिवलिंग तिथे टाकलेलं होतं, ही समाधी सुद्धा तिथून उकळून टाकलेली आहे. हा अन्याय झालेला आहे, हा अन्याय सहन केला जाणार नाही. हा.
समाज बांधवांना ओम नमो नारायण. मी नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाधी बचाव समिती जिल्हाध्यक्ष या नात्याने कैलासगिरी गोसावी, मी इथून पुढे महाराष्ट्रात किंवा नाशिक जिल्ह्यात, गावात, खेड्यात कुठेही मी एकदम म्हणजे प्रखरपणे सांगतो की कुठल्याही समाधीला इथून पुढे धक्का लागला किंवा त्याची विटंबना झाली, समाधीची तोडफोड झाली तर इथून पुढे समाधी बचाव समिती सहन करणार नाही. आणि आजही इथे जी परिस्थिती जे आपले बांधव सांगत आहे याचं उत्तर जर मला आम्हाला मिळालं नाही तर आम्ही हे चाललेलं काम असेल आणि हे इथं जेवढं जे अतिक्रमण असेल ते उठवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मी सर्व इथं जे हेतू पुरस्कार समाध्या तोडून जर इथं काम होत असेल तर याचा मी जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे असं काम कोणी करू नये. मी त्यांना सांगू इच्छितो की आपण लक्ष द्यावं की काम करत असताना तुम्हाला समाजाची जपवणूक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. गोसावी, तुम्ही ह्या समाज बांधव आहात, तुम्ही ह्या नात्याने काम तुम्हाला मत काम महत्त्वाचं नसून समाजांचं जतन करणं हे पण तुमचं कर्तव्य आहे.
दशनाम गोसावी समाज नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज बचाव समिती या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले महाराज महंत हर्षनंदगिरी महाराज त्यांनी ह्या ठिकाणी त्यांचा अमूल्य असा वेळ ह्या ठिकाणी दिला. मी शहर नाशिक बचाव समिती या समितीच्या वतीनं प्रथम त्यांचं अभिनंदन करतो. बचाव समितीची ह्या ठिकाणी निर्मिती का करावी लागली, खरं तर सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे. ह्या ठिकाणी पूर्वीचं असलेले हे शिवधाम, ह्या शिवधामची इमारत तिचं नूतन नूतनीकरण करण्याकरता सुरुवात केली आणि बऱ्याचशा समाध्या ह्या ठिकाणी तोडल्या गेल्या. स्थानिक असलेली जी बचाव समिती आहे या समितीनं नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज कार्यान्वित असलेली समिती हिच्याकडे आम्ही आक्षेप घेतला की तुम्ही हे काम करत असताना ह्या ठिकाणी पूर्वीच्या असलेल्या समाध्या तुम्ही तोडल्या. एक मीटिंग, दोन मीटिंग, तीन मीटिंग अशा तीन प्रकारच्या मीटिंग, आज तिसरी मीटिंग या ठिकाणी लागली. संबंधित जिल्हा कार्यकारिणी आमच्या प्रश्नाला उत्तर देण्याकरता शंभर टक्के टाळाटाळ करताय. चालू असलेल्या ह्या कामामध्ये बऱ्याचशा समाध्या तुटल्या. चालू असलेल्या कामाला आमचा अजिबात विरोध नाही, काम झालं पाहिजे. त्याला लागलेला पैसा हा तुमचा आमचा समाजाचा पैसा आहे, तो कोणी एका व्यक्तीचा ह्या ठिकाणी पैसा नाही. पण ज्यावेळेस समाधी बचाव ही संघटना आपल्याकडे आक्षेप घेते आणि त्यांना विचारणा करते की ह्या ठिकाणच्या समाध्या तुम्ही हलवल्या, तोडल्या, परंतु ह्या गोष्टीकडे जाणून जाणीवपूर्वक लक्ष दूर दुर्लक्ष केलं जातं. संबंधित कार्यकारिणीला आम्ही हात जोडून विनंती केली की तुम्ही असं समोरासमोर बसा आणि घडलेला हा जो अनुचित प्रकार आहे त्याच्याबद्दल आम्हाला तुम्ही स्पष्टीकरण द्या. म्हणून आम्ही कैलास भाऊला अनेक वेळा इथं झालेल्या घटनेबद्दल आम्ही त्यांच्याशी वादविवाद चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु आजपर्यंत नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज कार्यकारिणी या ठिकाणी आमच्या प्रश्नाला उत्तर द्यायला आले नाही. समाजासाठी चालू असलेले हे नूतनीकरणाचं काम याला चुकूनही बचाव बचाव समितीचा विरोध नाही, परंतु समाजामध्ये विनाकारण असं विष कालवलं जातं की बचाव समिती ह्या बांधकामाला विरोध करते.
समाधि देने के बाद वो समाधि को हाथ भी नहीं लगा सकता, सिर्फ वहाँ पे समाधि बांधना और वहाँ पे अगर ऐसा हो तो हम पूरा उनका विरोध करेंगे और आंदोलन भी करेंगे। उस साम जो जैसे तत्व है उनके खिलाफ कार्रवाई भी करेंगे और ऐसा कभी भी दूसरी बार ना हो, उनके लिए बस खास सरकार से भी प्रार्थना करते हैं कि भाई ये चीज़ कभी भी समाधि देने के बाद अपनी समाधि को कभी उखाड़ा नहीं जाता। उद्धार में मगर खाली वहाँ पे <clears throat> एक उंगल से ज़्यादा अंदर नहीं जाया जा सकता, उनके शव तक जो धड़ तक नहीं जा सकता, आसपास में एक ही उंगल तक जाकर वहाँ पे उसके ऊपर बांध काम किया जा सकता, अंदर ज़्यादा नहीं जा सकता। समाधि की जगह कभी भी बदलती नहीं है। समाधि एक होने के बाद कोई भी <clears throat> समाधि हो उनको कभी भी उनको हाथ नहीं लगाया जा सकता। जीर्णोद्धार करना हो तो सिर्फ उनके ऊपर बांध काम किया जाता है, बाकी उस समाधि की जगह कभी बदलती नहीं है। ये हाँ, छेड़छाड़ कभी नहीं किया जा सकती। दशनाम गोस्वामी समाज को समाधि दे दिया, क्योंकि जगत गुरु शंकराचार्य ने जब अखाड़े की जो रचना की थी ना, तब उनके <clears throat> आधे शिष्यों को संसारी बनाया, आधे शिष्यों को सन्यासी बनाया। उसमें जो सन्यासी नहीं बन रहे थे उस टाइम ज़्यादा साधु लोग, तो उसमें दशनाम गोस्वामी समाज के ही बेटे लेकर सौ से ज़्यादा बेटे लेकर अखाड़े की रचना हुई थी और वहाँ पे समाधि का विधान है और समाधि ही दी जा सकती है। अग्नि संस्कार के विधान संन्यास के बाद अग्नि संस्कार नहीं दिया जा सकता दशनाम में।